नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मुगाची भाजी. यासाठी कोणकोणते साहित्य घेतले आहे ते आपण पाहूयात. अर्धी वाटी मूग घेतले आहे. मूग आहेत ते कुकरमधून तीन ते चार शिट्ट्या देऊन शिजवून घेतलेले आहेत. फोडणीसाठी कढीपत्ता, लसूण बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटोचे बारीक काप करून घेतलेले आहे, एक चमचा कांदा लसूण मसाला घेतला आहे, तेल घेतले आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. फोडणीसाठी मोहरी, जिरे आणि हळद घेतलेली आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. कढईमध्ये थोडेसे तेल घालून घेऊयात. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये फोडणीसाठी मोहरी, जिरे घालूयात. मोहरी जिरे चांगली तडतडून झाली की त्यामध्ये लसणाचे काप घालून घ्यायचे. लसूण चांगला लालसर होईपर्यंत परतायचा. लसूण चांगला लालसर परतून घेतला की त्यामध्ये कढीपत्ता घालायचा. तसेच त्यामध्ये टोमॅटोही घालून घ्यायचा. टोमॅटो चांगला परतून घ्यायचा. टोमॅटो चांगला परतून झाला की त्यामध्ये हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं. तसेच त्यामध्ये मसालेही घालायचे. हे सर्व चांगलं परतून घ्यायचं. आता आपण त्यामध्ये शिजलेले मूग घालून घेऊयात. आधी जर टाईम असेल तर मूग भिजत घालून कुकरला शिट्ट्या देऊन घेऊ शकता किंवा जर टाईम नसेल तर डायरेक्ट कुकरमधून शिट्ट्या देऊन शिजवून घेऊ शकता. हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपण कोमट केलेलं पाणी घालून घेऊयात. इथे आपण अर्धा ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. रस्सा भाजी जशी हवी आहे त्यानुसार पाण्याची क्वांटिटी आपण कमी जास्त करायची. चार ते पाच मिनिटांनी भाजीला चांगली उकळी आलेली आहे. त्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. अशा प्रकारे आपली मुगाची रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.